आपल्या प्रेक्षकांसाठी एक चार पाच जे कॉमन इलनेसेस किंवा हेल्थ इश्यूज आहेत त्यांची मी नावं घेते आणि आपल्या प्रेक्षकांना तू सांग की कुठले इमोशन्स त्यांनी सप्रेस नाही करायला पाहिजेत, एक्सप्रेस करायला पाहिजेत. डायबिटीस.
जर तुम्ही स्ट्रेस तुमचा जास्त आहे आणि तुम्ही एक्सप्रेस करत नाही आहात, अगेन जेव्हा स्ट्रेस असतो तुमच्या बॉडीला एक्स्ट्रा एनर्जीची गरज असते, कारण you are constantly over thinking, सतत डोक्यात विचार चालू असतात आणि त्याच्यामुळे तुमच्या बॉडीवर त्याचा खूप अफेक्ट होतो.
Okay. Heart attack.
एखादी गोष्ट जर तुम्ही खूप मनाला लावून ठेवली, you are not expressing, जुन्या गोष्टी काहीही असू शकतात. 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर जेव्हा जेव्हा ट्रिगर पॉईंट्स येतील आणि मला हे असं वाटेल की ओके, तेव्हा माझ्याबरोबर असं झालेलं, then जे प्रेशर येतं त्या गोष्टींचं, कारण तो अनरिझॉल्ड आहे, then heart attack आणि अशा गोष्टी होतात.
Addictions. So addictions can be watching reels, addiction can be alcohol, addiction can be anything. So ॲडिक्शनच्या मागे काय इमोशन असतं?
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अनहर्ड, मला कोणी समजून घेणार नाही,
हो.
मी कोणाकडे एक्सप्रेस नाही करू शकत.
हो.
त्याच्यामुळे जर तुम्ही खूप वेळा बघितलं तर जो अल्कोहोलिझमचा प्रकार आहे, एखादी व्यक्ती घरात वेगळं वागते, ती बाहेर गेली की वेगळं वागते, याचा अर्थ ट्रिगर पॉईंट बाहेर आहे. तुम्ही हँडल कसं करणार या गोष्टींना, तर you have to see तुमचे ट्रिगर पॉईंट्स कोणते आहेत.
ओके.